नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीपाठोपाठ सहकारी संस्थांच्या निवडणुकींचा बार उडणार आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे स्थगित झालेल्या सहकारी संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणानं दिले आहेत. Kolhapur जिल्ह्यातील ब वर्गातील सत्तावीस तसंच क आणि ड वर्गातील तीनशे ऐंशी सहकारी संस्थांची निवडणूक लवकरच लागणार आहे. त्यामुळे ऐन हिवाळ्यात ग्रामीण भागातील राजकीय वातावरण तापणार आहे.
राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. Kolhapur जिल्ह्यातील अकरा नगरपरिषद आणि दोन ग्रामपंचायतींचा त्यामध्ये समावेश आहे. या निवडणुकीमुळे ग्रामीण भागातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघणार आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या पाठोपाठ आता सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा बार उडणार आहे. सहकार निवडणूक प्राधिकरणानं सहकारी संस्थांच्या निवडणुका सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. अतिवृष्टी आणि महापुरामुळे राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका तीस ऑक्टोबरपर्यंत लांबणीवर टाकल्या होत्या. आता ऑक्टोबर महिना संपल्यानंतर सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील ब वर्गातील सत्तावीस संस्थांची निवडणूक होईल. त्यामध्ये सहकारी बँका, पतसंस्था आणि तालुका संघाचा समावेश आहे. तर अन्य तीनशे ऐंशी सहकारी संस्थांची निवडणूक लवकरच होणार आहे. त्यामध्ये विकास संस्था, दूध संस्था, मत्स्य व्यवसाय संस्था, कृषी प्रक्रिया संस्था यांचा समावेश आहे. राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणाचे सचिव अशोक गाडे यांनी निवडणुकीचे निर्देश दिले आहेत. ज्या टप्प्यावर निवडणूक प्रक्रिया स्थगित झाली होती त्या टप्प्यापासून पुढील प्रक्रिया सुरू होईल. एकूणच नगरपालिका आणि सहकारी संस्था यांच्या निवडणुकांमुळे ऐन हिवाळ्यात गावागावातील राजकीय वातावरण तापणार आहे.